नमस्कार यूट्यूब फॅमिली, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही उड आता उडीद उपटा आहे म्हणजे काढाय आलो होतो आम्ही. चार काकडीचा पटा आहे, आता शेंगा पण वाळल्यात त्याचे आणि आज काढायचा म्हणलं थोडं आबाळ बी हाय वातावरण असं तसं, त्याला म्हणलं काढायला काढून घ्यावं तेवढा. तर बघा ही झाली सज्ज काढायला आणि मी काढतोय व्हिडिओ. चालू झालं बघा काम. तर बघू आता किती वेळ लागतोय काढाय आम्हाला, तर तुम्हाला दाखवतो कुठपर्यंत आहे. तर बघा ही हे एवढं काळपट दिसतंय तेवढा पट आहे. असंच समोर ते मोठं झाड दिसतंय तिथपर्यंत आहे, असंच खाली वड आहे. तर इकडून मुग आता याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण के दाखवलं होतं मुग आता मुग काढला मागच आणि उडीद थोडा उशिरा येत आहे, त्याच्यामुळे आता म्हणलं उडीद उपटून घ्यावं आणि तिकडं सावलीला नेऊन शेंगा उडीत बसायचं, कारण आता इथं इथं बी तोडायला काय उनलंय, मग हे उपटायचं आणि घेऊन जायचं तिकडं सावलीला बसून शेंगा तोडायचं पुन्हा. उपटकी लवकर पटपट आता. तर ही सोयाबीन इकडून आहे, सोयाबीनचा बी आता पाला गळायला लागला, पिवळा झालाय. बघा अजून एक पंधरा दिवसात येत आहे सोयाबीन पण काढायला. आता पूर्ण आता पिवळे पडालेत पानं, पिवळे पडले की गळून जातात. तरी दहा पंधरा दिवस जातील अजून काढायला. तर बघा का सोयाबीन बी आलंय काढायला. आता सोयाबीन काढावंच लागतंय आता. आत्ता म्हणजे दहा तरी पंधरा वीस मिनिट पंधरा वीस दिवस लागतील. सोयाबीनच्या शेंगा अशा झाल्यात, पिवळ्या व्हायल्यात.
एकदा पानं गळाले की गळून जाते, पुन्हा आणि उशीर करून बी पुन्हा जमत नाही, पुन्हा तट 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 फुटत आहे पुन्हा. आणि सोयाबीन काढताना बी लय ऊन लागते, आता सकाळी सकाळी काढावं लागते. तर बघा हो का सोयाबीनचे सुद्धा शेंगा बघा कशा झाल्या, म्हणजे पाला काही झडलाय, काही शेंड्या शेंड्याला पाला राहिला, शेंड्यालाच राहिलाय आता, खालचा तर गळून गेला सगळा. तर हो का शेंगा ही बोलच आहे ना, वाळून गेल्यावर थोडा अजून बारीक होते सोयाबीन. हे आहे सोयाबीन. तर आता मी पण लागतो कामाला. हे आमची बाया म्हणीन हा भावा नुसता काम सोडून व्हिडिओच करायला बसलाय. होय, व्हिडिओ व्हिडिओ करू का काढू लागू तुला?
जरा काढू लागा, काढू लागा की
हं काढू लागतो की
पावसा पाण्याचं काढू लागा.
पाऊस येईल का?
आबाळ घुमायले या,
घुमायला पाऊस नाही येत.
आबाळ येईल.
पाऊस तिकडं सोलापूर जिल्ह्यात लय झाला.
हो लागतंय आपलं आज तोडायचं.
होईल का? होईल असं उभारून कसं मग होईल मग?
हा होतंय.
किती काकरे मोज बरं
चार काकरे, चार
चार आहेत का?
चार काकरे.
कुठून नाही का? एक एक दोन तीन चार इथं इथं आहे ही ही बी आहे काय बाबा मग?
ठीक आहे.
तर मित्रांनो मी पण आता काढू लागतो, तर पूर्ण ब्लॉग बघा. लागतो मी पण काढायला, अजून थोड्या वेळाने करतो चालू पुन्हा. अजून पूर्ण व्हिडिओ बघा, दिवसभर राहील आता काम आता.
तर मंडळी, उडीद आपण उपटीला थोडा थोडा म्हणजे बराच अर्धा झालाय आणि सावलीला घेऊन आलो इकडं व त्याच्या शेंगा तोडीत बसायचं आता. तर म्हणलं तोपर्यंत लेकरं बी असं सुट्टी, अर्धी सुट्टी शाळेला आलेत सगळे. तर म्हणलं आता थोडे कणस भाजावे लेकराली, म्हणून आता एक कणस न्यायला आलो मी. थोडे कणस भाजीतो दोन चार. तर बघूया आता कणस कणस भाजवा म्हणलं. आणि शेतामध्ये कसं आहे, कणस जरा मस्त लागतात खायला, गोड लागतात, आरावर चांगले भाजलेले शेतातले कणस. बघू कणस वाळून बी गेले आता कणस, हिरवे नाहीत जास्त. हे बी कणस वाळून गेले बघा. हे कसं खावं आता भाजून. हिरवं कुठं कुठं आहेत ती दिसायले व हिरवं, याला बी काय मध्ये ज्वारी नाही भरलेली. मग आता ही दिसायला हिरवं, तिथं एक दिसायले, तिथं एक दिसायले, एक दोन तिथं एक दिसायले. बरं झालं हे. तिथं एक आहे, हे बरं आहे. वर कणीस पडलं खाली. तर बरेच कणस आता निबर झालेत. इथं एक दिसायले, चार पाच झाले इथं काय आहेत तर बघूया भाजू. कंस बघितले पण आता कंस भाजाय सरपण बघावं लागेल. तर पुढं इथं वडा आहे, तर वड्याच्या कडाला चिंचचं सरपण आहे. चला म्हणलं आता ते सरपण आणावं तिकडून जाऊन. आणि कंस भाजायचे म्हणल्यावर जरा निबर लागते सरपण जरा, म्हणजे आता बघा चाललोय. बघा इकडं वडा आहे, इकडं पाठीमाग, तिथून सरपण आणतो आता. ते बघत राहा. हम्म
चरणच्या इकडून कणीस आहे.
कुठं आहे? हे आणि इकडे बघू ती कसं आहे.
कसं राहील की चांगलं आहे.
नाही कचऱ्यात नाही. या कंस खायला बघा शेतात असे भाजायचे मस्त पैकी कंस. आबाळ बी आलंय, पाऊस येतं का की. बघा कसलं सरपण आणलंय बरडक.
डान्स डान्स.
ए नाचू नको रे. या कंस खायला बघा का,
रानातले कणस खायला.
बघा कसले मस्त हो का असे भाजायला लागतात कंस शेतात हो का, गोड लागतात असे शेतामध्ये भाजलेले. बघा हो का कशी भाजलेत मस्त आरामध्ये गोड लागतात. घरी भाजलेले वेगळेच लागतात आणि शेतामध्ये भाजलेले वेगळेच लागतात. बघा बघा त्याला हलव का, बघा किती मस्त भाजले बघा. या कंस खायला मंडळी असे गोड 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 खायची कंस भाजलेली.
गोल असतात का?
हम्म मग गोड असते रे. अगं अजून टाकायला.
करपून बघा ते
हम्म झाले की आता ते ती बरोबर आहे का? आहे का हिरवं का आहे?
भाजलंय.
भाजले की चांगलं? एकच राहिलं आता.
तेच राहिलं.
बघा का कणसं भाजलेले कसे आहेत मस्त. आणि थोडं जरा चांगले भाजू द्यायचे, असे काळे होस तर म्हणजे छान लागतात खायला. पुन्हा थोडं कच्चं राहिले, मीठ टाकून नसतं इथं.
मीठ टाकून खायचं.
कुठं मीठ आहे रे इथं? काय घर आहे का मीठ खाय मीठ काय
हा, मीठ खायचे इथं असते.
दे मला पण. दीदीला लेकरू.
घे
कोणी आणलं?
आजीला दे एक, आजीला इथं खायला. जेवायला पोळलं की मला हे की की भाजलं हो की हातालाच लागलं माझ्या.
हम्म. अगं मग.
इस तू भाजलं मला, धरलं त्या इष्ट्यालाच हो की तो.
पोळं का?
हम्म.
अरे पांडुरंगा रे.
तर मंडळी बघा दिवसभराचं आमचं काम झालं, राहिलंय काम इकडं उडीत उपटायचं राहिलंय. आता निघालो घरी. तरी भेंड तिथं ही भेंडी आहे, भेंडी इथं आता भेंडी तोडायला चालू आहे, इकडे इकायला भेंडी तोडायला चालू आहे. इथं हो इथं भेंडी आहे. हो रुपयाला आली इथं ही भेंडी पण. हे तोडले का इकडचे? ही ही वळा हे समोरच्या
तोडले व.
तोडले का? तर मित्रांनो कसा वाटला हा नवीन ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. बाय बाय करायला ते लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय जवान जय किसान. Bye bye.